नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडीमध्ये पौष्टिक अशी हळीवची खीर तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. दोन चमचे हळीव घेतलेले आहेत. हळीवचे खूप फायदे आहे. केसांसाठी खूप हळीव फायदेमंद आहे. केस गळती थांबते व त्वचा विकार कमी होतात व वजन कमी होण्यासाठी हळीवचा उपयोग होतो. हळीवामध्ये लोह व कॅल्शियम जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. क जीवनसत्व पण भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी व केस गळती थांबवण्यासाठी हळीव हे एक रामबाण उपाय आहे. थंडीमध्ये तर हळीवाची खीर, लाडू हे आवर्जून करा करावे. त्यासाठी आपण चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये दोन चमचे हळीव घेतलेले आहेत, एक चमचा तूप. भाजून घ्यायचे आहेत हळीव आपल्याला. भाजल्यामुळे त्याची चव खूप छान येते व चिकटपणाही त्याचा कमी होतो. एक पाच मिनिट आपण त्याला छान असं भाजून घेणार आहोत, त्याचा चटचट असा आवाज येईपर्यंत. हळीव हे खूप आरोग्यासाठी उत्तम आहेत. हळीव भाजत आलेले आहेत, त्याचा चटचट असा आवाज येतोय. त्यानंतर आपण भाजलेले आहे, बघू शकता तुम्ही कसे छान असे भाजलेले आहेत, अजिबात चिकट झालेले नाही आहेत. भांड्यामध्ये काढून घेऊयात. एक वाटी कोमट दूध घेतलेलं आहे, ते घालायचं आहे त्यात. कोमट दूध घालायचे म्हणजे छान हळीव फुगतात. कोमट दूध घालून एक ते दोन तास आपण ते भिजत ठेवणार आहोत. झाकण ठेवून चांगले मिक्स करून घ्यायचे. दुधात व तुपात भाजल्यामुळे तुपामध्ये भाजल्यामुळे हळीव अजिबात चिकट होत नाही, एकदम असे मोकळे मोकळे होतात. बघू शकता तुम्ही, चांगले हलवून घ्यायचे. त्यानंतर झाकण ठेवून आपण एक दोन तास ठेवून द्यायचे बाजूला. व पॅनमध्ये अडीचशे मिली दूध घ्यायचे.
दूध चांगलं एक पाच एक मिनिटं दहा मिनिटं उकळू द्यायचं आहे छान. हलवत राहायचं आहे सारखं, म्हणजे खाली लागणार नाही. दुधाला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जायफळ घालणार आहोत. जायफळ खूप महत्त्वाचं आहे, सर्दी खोकला यासाठी जायफळ उपयोगी आहे, त्यामुळे जायफळ हे भरपूर घालायचं आहे. ही खीर पौष्टिक पण आहे आणि अनेक आजारांवरती उपाय पण आहे, त्यामुळे ही औषध म्हणून ही खीर थंडीमध्ये आवर्जून खायची आहे. जायफळ घालून झालेलं आहे आपलं. शंभर आजारावरती रामबाण उपाय अशी ही खीर आहे हळीवची. हलवून घ्यायचं आहे चांगलं छान. चांगली उकळी यायला लागलेली आहे व जायफळाचा स्वादही उतरला आहे. त्यात एक चमचा विलायची पावडर घालायची आहे, त्याने ही खूप छान स्वाद आणि पौष्टिक मूल्य वाढतात. बाळंतिणीला तर आवर्जून ही खीर देतात. एक पंधरा मिनिटं हळीव घालून घ्यायचे भिजवलेले. बघू शकता अजिबात चिकट झालेले नाही आहेत, किती मोकळे मोकळे झालेले आहेत. त्यामुळे खीरही आपली अशी छान सरसरीत होती आणि छान टम्म फुगलेत. असे दाताखाली छानच लागतात खूप. तुपामुळे ते अजिबात चिकट झालेले नाहीत, मोकळे मोकळे झालेले आहेत. नाहीतर आपण असे पाण्यामध्ये जर भिजवले तर त्याचा असा चिकट गोळा तयार होतो. बघू शकता अजिबात चिकट नाही आहेत. आपण घालून घ्यायचे दुधामध्ये उकळी आलेली आहे छान. हलवून घ्यायचं आहे चांगलं. एक पंधरा ते वीस मिनिट आपण हे छान असं शिजू द्यायचं आहे. खूप छान खीर लागते ही. थंडीमध्ये तर खूपच आरोग्यदायी आहे व फायदेशीर आहे.
साखर घालायची आहे चार चमचे. साखर ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यात गुळ गुळाचीही करू शकता, पण गुळा गुळामुळे फाटू शकते, त्यामुळे साखर घालूनही छान होते. घट्ट व्हायला लागलेली आहे खीर. खीर जवळजवळ आपली शिजत आलेली आहे. छान असे दाणेदार फुगलेले आहेत हळीव आणि वास तर खूपच छान येतोय. जायफळ, विलायची भरपूर आरोग्याला पौष्टिक अशी खीर आहे. चांगलं हलवत राहायचंय म्हणजे खाली लागणार नाही. त्यानंतर आपण केशर घालायचं आहे. केशराने पण त्याला कलर असा छान येतोय. खूप छान शिजलेली आहे, मऊसूत शिजलेली आहे चांगली, बघू शकता. आणि गरम गरमच अशी खायला घ्यायची. खीर तयार. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पौष्टिक व आरोग्यदायक अशी खीर आपली तयार झालेली आहे.